चालू करा आई.
बरं का, एक काम करा, आता त्या कृष्णाला आपण चकवायचं तसं चकवायचं.
अ? काय? हा हा.
आता आपण यमुनेच्या ढावावरती आलोया.
हो हो.
आता ह्या पाण्यात पोहणाऱ्या पोरी कोण कोण आहेत?
अगं सगळ्याच पोहत्यात.
सगळ्याला पोहा येतंय का?
इकडे पोहणारे कोण आहे? सगळ्याच पोहतात.
हे पूर्ण ते जरा हे लई चढू पवायला सगळ्याला येतंय का?
अगं सगळ्यात पोहतात.
हा, आता पहिल्यांदा उडी पण उडी मारताना सगळ्याला सांभाळून उडी मारायची, आपल्याला इजा होऊ नये कोणाला.
हो. हा. म्हणजे अगं त्याची काळजी करू नको तू.
नाही ना, उडी पवायला तरबेज आहे तर मला बी माहित आहे सगळं.
नाही नाही. हो हो हो. या तिघी उड्या टाकतात.
कोणत्या कोणत्या त्या?
या या तिघी.
ए कोणत्या या इकडे पुढे.
चला की.
हा
कसं काय झाले? गावाला जायचं आहे ना.
ऐका,
योगेश दादा यांना ज्यांनी डान्स बसवून दिला या मुलींना, हा गणगवळीमध्ये ज्याने डान्स बसवून दिला त्यांच्याबद्दल त्यांना 100 रुपये 101 रुपये सप्रेम भेट आहे.
गणगावलीमध्ये मोलाचं कार्य केल्याबद्दल.
हा, सगळ्यात महत्वाची ओळख करून देतो. योगेश पाटील यांचा आवाज आपण सगळ्यांनी ऐकला. भिसे सरने सांगितलं मध्ये यायचं नाही, पण आता यावं लागलं तुमच्याच माणसासाठी. त्याचं कारण असं आहे, मी मगाशी सांगितलं की चांगले गायक आहेत, चांगले डान्स कोरिओग्राफर आहे, चांगला माणूस आहे. मी एक गोष्ट छाती ठोकून सांगतो, आत्ता जो मुजरा तुम्ही पाहिला, मी सकाळीच त्यांचं कौतुक यासाठी केलेलं आहे की फिल्म इंडस्ट्रीमध्ये आम्ही पाहतो किंवा सुशिक्षित ज्या नृत्यांगना असतात त्यांना कळत जातं 1 2 1 2 3 4 ताल कळला जातो, तो 8 बीट 16 मात्रा हे कळलं जातं. पण ज्या कधी शाळेत गेलेल्या नाहीत पण त्यांच्या समोर एखादी गोष्ट सांगणं आणि त्यांच्याकडून ते करून घेणं हे योगेश पाटील अगदी सहजरित्या जमलेलं आहे. रणभाऊ समोर जाऊन, हा
फक्त 3 दिवसात बसवलंय, 3 दिवसात.
क्या बात आहे. आणि मी आवर्जून कौतुक सांगेल की तमाशा कलावंतांसाठी एकही रुपयाचं मानधन न घेता त्यांना कोरिओग्राफी करणारा हा माणूस आहे. एकही रुपया घेत नाही. ते सावळ्याचे सरपंच आहेत, गेली 3-4 वर्षापासून, बरोबर ना अण्णा, 3-4 वर्षापासून आपल्या बरोबर जॉईन झाले योगेश पाटील आहेत, चांगले बागायतदार आहेत. पण तरी मागच्या वर्षी सहकुटुंब सहपरिवार होते, ह्या वर्षी काय झालं?
फार वेळ घेत नाही. ज्या गावापासून तमाशाची उत्पत्ती झाली ते माझं गाव सावळज, आणि ही कला जिवंत राहावी, ही कला टिकावी म्हणून मी जाहीर आवाहन करतो महाराष्ट्रातील कुठल्याही तमाशा कलावंताला, मी फार मोठा माणूस नाही, पण जी कलेची मदत काही लागेल माझ्याकडून मी शेवटच्या श्वासापर्यंत मदत करेन. आणि हे सोनं आहे, हे पाचेगावचा तमाशा म्हणजे हे सोनं आहे, पारंपरिक तमाशा जपणारं सोनं आहे. हे याला हे हिरा, ह्याला ह्या हिऱ्याला पैलू पाडण्याचं काम केलं. मी जास्त काही करत नाही, हे नॅचरलीच हिरा आहेत, मी फक्त पॉलिशिंग केलेलं आहे. आणि जेवढं करता येईल माझ्यासाठी मी सगळ्या कलावंतांना मी अजून आवाहन करतो, कुणाला कितीही काही मदत लागू दे कलेच्या बाबतीत माझ्याकडून जेवढं होईल तेवढं प्रयत्न करेन. जास्त वेळ घेत नाही. एक वेगळ्या पद्धतीचा तमाशा आज इथं सादर होतोय. बाजारची गवळण न घेता आंघोळीची गवळण आहे. अजून इथून नाविन्य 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 तुम्हाला डोळ्याचे पापणी न लावूपर्यंत वेगवेगळं तुम्हाला या ठिकाणी देता येणार आहे. मी फार वेळ घेत नाही, कार्यक्रमाला सुरुवात करू. धन्यवाद. आणि मागल्या वेळी माझ्या मिसेस आल्या होत्या, आज मिसेस आलेले नाहीयेत. मनोज दादांनी थोडा टोचून बोलले, याचं कारण सांगतो. मी MS Agri B.Ed आहे आणि माझ्या मिसेस तासगाव कोर्टमध्ये वकील आहेत आणि त्यांच्या तारखा असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. धन्यवाद.
नाही नाही, सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, हाय सावळ्याचे सरपंच होते, त्यांनी सांगितलं होतं असं विचार म्हणजे मला बायको शिक्षण सांगता येईल म्हणून. योगेश पाटील की असा एक कलाकार तुम्हाला मिळालेला आहे, असा एक कलाकार, असा एक माणूस तुम्हाला मिळालेला आहे की तो नेहमी सांगतो की मी तमाशा कलावंतांच्या आयुष्यामध्ये आनंद वाटील, त्याचं नाव आहे योगेश पाटील.
आणि योगेश पाटील सरांनी मला एक डान्स बसवून दिला, अजून मी धावला नाही, अजून तो डान्स पुढे आहे. आणि पार्ले सरांना आणि पापाबाईंना विनंती आहे माझी, तेवढा डान्स तुम्ही प्रसारण करावा असा अंदाज आहे. सगळ्या मुली तयार झाल्या, ढोवावरती आल्या का? कोण कोण आता उडी मारणार आहे? पुरी नो उडी मारणार आहे? अरे वा वा, उडी तुझा पहिला नंबर आला पाहिजे. सगळ्यात तू भारी उडी मारतास मला माहित आहे. हा, पहिल्या घराण्यात तुमच्या कोण जागरणात होतं काय? काय उड्या मारल्या, मोठ्या म्हशीच्या मागे बारकं रेडकू उधळल्यावानी झाली, अशा उड्या मारताय ती वैग.
आता तशा उड्याच आहेत आता त्या.
आता ह्या पुऱ्या आहेत बघ, आता उडी एक नंबर होणार. काय झाले? पाण्याचं नाव घ्या. हा, येऊ द्या बरं तुमची उडी येऊ द्या. मुरळीला येडबाई लागेल मुरळीला, अशी उड्या मारताय का? हे अशा उड्या मारताय ती. आणि तुम्ही तिघी जण उडी मारताय का? आज सहा पुरी गेल्या त्या, तुम्ही तिघी उडी मारताला पण मी त्यांना सांभाळून मारणार तर आई नाही त्यांचा जीव जाईल. नवा अंगाने काटकुळ्याचं म्हणता म्हणते. हा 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 हा, अरे वरण अशी उडी टाकली की खालचं पाणी तळायला दिशी वर गेलं पाहिजे. येऊ दे.
ए इकडे परत पवायला येताना ह्या तीन पुरी आणू नको, कारण ह्या डोहात कालिया नाग आहे, आहे का नाही? आता ह्या डान्सला जर तो कालिया नाग वर आला तर ह्यांचा ताणून ताणून दुमडाच पाडल. काय नागिन असं तुझ्या खाली घेऊन पुरी तेवढ्या मार लोकांच्या. उडीच्या बाबतीत म्हण, आता तू पवणार आहेस, पवणार आहेस का तू उडी टाकणार आहेस? काल मी परवा सांगलीला तू उडी टाकल्यात नंबर आला तुझा, पेपरला वाचलं मी. मग मग हे पोरी, अगं काय पोरगी पावली, दिसायला किरकोळ पण मी दमदांड का.
मावशी तुला माहितीये का?
मग
अगं पेपरमध्ये नाव वाचलंस का? अगं फोटो सुद्धा आला होता.
पहिल्या पानावर
ज्या टायमाला सांगली नदीला पूर आला होता त्या टायमाला हिनं भाग घेतला होता पवायला.
हो. अगं काय पवली पोरगी, माणूस असं यायचं घाल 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 रडत माग जायचं.
मावशी काही माणसं जमली होती,
हा काय माणसं ही माणूस.
असं माणूस होता.
आणि मग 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 होय की, होय की, मी आजारी आहे. हा अगं काय तुला सांगायचं, हिने सोमवारीच उडी मारली, मंगळवारी दुपारी गावली. नव नव पवत लांब खाली गेली होती. हा आता पवणार आहेस तू? नाही का कोणाकडे कपाळाला फोन करते की कोणा नंबर आला असं वाटावं. टाक बाई उडी, टाक येऊ दे उडी. आग लागली तुझ्या उडीला, ती काय दानवा उडी मारलीस काय? आता काय हा
अगं तरुण मुली त्या परत टोंगाळा करा येत नाही.
तो हा टोंगाळा करायला पाहिजे.
तरुण असून काय मुलीच उडी येत नाही.
काय नाही अजून आहे का की? हे बघ
हा
मी आहे, मी आहे,
आता ही आता उडी आहे का
इथं उडी जाम आहे बघ.
मी आहे.
उडी मारायला?
तरण्या बाद पोरी आहेत, पण बिनउपयोगीची आहे.
काय उपयोग आहे?
माझ्या खालीच
तुझ्या खाली घालून पुरी घरला जाऊ देऊ नको.
उडी घरला जाऊ देते का नाही?
का?
तुझ्या खाली म्हणजे उडी टाकायला तुझ्या खाली
आता माझ्या उडीचं कलम बघ.
बर बर बर, आता उडी टाकणार आहेस का तू?
बघ म्हणजे आम्ही काय भावावर थांबावं का फिटी येऊन पडावं?
कलम कलम
कलम कलम काय
पण
आली उडी.
मारून बसा.
बहुतेक पाण्यातलं शेवाळ बघितले तिने, शेवाळ.
तर पुरी आरात घ्यायला लागल्या.
खालनं काय बघायला लागल्या?
नेम नेम उडीचा नेम.
हा उडीचा नेम धरलाय, बरोबर आहे. तिला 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 तिथं जायचं आहे, तिथं ती जाणार आहे.
पोरी चुकून उडी मारणार आहे.
बघू टाक. तिनं वयस्कर बिंडकुळी बघितल्या,
आणि तिच्या वड्या त्या उडीचा पावित्र्य आहे तसा.
पाणी बघून श्वास घ्यायला ना तिनं. काय उड्या टाकते त्या.
थोरल्या बिंडकुळीवाणी आत गेली.
त्या मुलीसनी उडीचा अनुभव दाखव, तुझी उडी दाखव.
हा हा मी टाकू का डॉक्टर सर?
टाक उडी, उडी टाक.
काय पूर्ण उड्या मारताय का? तरण्या ताट्या असून तुमचा काय उपयोग आहे? आता तुमचं झाल्या उड्या, आता माझा बघा उडा.
उडा न हो, उडा न हो, उडी उडी उडी.
अगं त्या शब्दावर वजन टाकाय गेली पण सगळंच बाप बिघडलं.
काय टाकू नको, उडीच म्हण, उडीच म्हण.
हा दुसरं नका ना काय?
उडी टाक.
ए ह्याचं काय करू का?
तुला काय कळतं का?
काय झालं आता?
अगं माणसं बसले त्याचं काय कळतं का तुला?
काय झालं?
अरे आता ही कशी उघडी व्हायला लागलीस तू?
माणसं बसलेत म्हणजे बघडलं म्हणतेस.
अगं माणसं तर ना बघितलं की सगळं?
असं ते का बस बघायची वस्तू आहे, बघू दे की.
काय
असं नाही बाबा, पाण्यात जा वाटत नाही ना एखादं काय तर माझा पार्थ निश्चय साधा उडीचं वाजव.
पाण्याचा वाटत नाही तुला. कसं पाहिजे उडी? चला बरं, साधं वाजव.
हा
वाजवू का?
मावशी, आता तुमची उडी टाका.
आता माझं कशाला उडी?
अगं असू दे ना तुझे.
ए अगं उडी टाकते रांडे का उड्या
अगं शिव्या देऊ नको.
बरोबर आहे तुझं. इथं ढोवर कोण आहे? बाया तर बाया आहे.
हा हा हा, टाका.
टाकती उडी, मी टाकती. मुली, ए मुली, अगं मला सुळका टाकायची सवय. पाण्यात मी कुठं जाईल ह्याचा नियम नाही. साईडला सरा.
ए अगं सुळका टाकण्यापेक्षा असा कुचा टाक की.
आली बघ उडी, आली बघ उडी.
हा? होय गे. नव पाण्यात उडी टाकल्या टाकल्या पाणी सगळंच नाही कसं झालं?
पाणी गप्पच झालं सगळं. काय का?
पुरुष माणूस कोण नाही इथं.
हा
चुळबीळ भरा, वकाऱ्या घाला, वकाऱ्या, आंघोळ्या करा, आंघोळ्या.
ए पूर्ण ए अगं मी काय म्हणते ऐका,
ए मावशी, काय ग? खाली बस की, खाली बस. अगं, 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 काय करायला लागलीस?
एवढा गालाला साबण लावा की. काय मागं सरला का काय?
मावशी, तुला शिवपाटीने येत?
हा शिव पाटील न ग पोरी एखाद्या कुठल्या तर बिळा जाऊन बसतेल्या म्हणाय का तर न ग एखादी एक गोष्ट सांग, आंघोळी करत करत गोष्ट ऐकावी.
होय, शिवपाटीने येत नाही तुला? हा गोष्ट, मी गोष्ट सांगल तसं तुम्ही दोघींनी नुसतं कसं कसं म्हणायचं.
हा लगेच म्हणते लगेच. कशी कशी कशी
कशी कशी? काल बाई मी गेली होती बाजारात आणि गेली होती बाई, पुढे का आला सायकलवाला, आला तसा मला धडकला, धडकला मी बाई पडली खाली, उठली तशी कणकणतच दिली.
कशी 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 ते कशी कशी अगो बाय ते कशी कशी ते कशी कशी.
कशी म्हणजे अशी.
ए तुझी गोष्ट जळली पिटली, आमच्या दोघीची बीज मी करायला लागला तुम्ही हाणून.
का काय झालं?
मग तुझी गोष्ट राहू तिकडं. बघा
आंघोळ करा, कपडे वर ठेवले.
काठावरती काठावरती.
काटा.
गवळींचा मेळा मथुरेच्या बाजार न जाता स्नान संध्या करण्याकरता यमुनेच्या डोहावरती आलाय. त्यांचे कपडे घेतलेत, कपडे त्यांनी काठावरती ठेवले होते. त्यांचे कपडे घेतलेत, कळंबाच्या झाडावर जाऊन बसतो, पाहतो त्या कशा पाण्याच्या वरती येत आहेत ते. अंगावरती त्यांचे कपडे नाहीत, त्यांची गंमत केली आहे.
ए
आंघोळ्या झाले, कपडे घेऊन या जा तुम्ही.
कोण? अगं कपडे अगं गुढीपाडवा लांब आहे तो घोड्या कुणी उभा केल्या?
आता घेऊन या कपडे. अगं कोण आहे तो माणूस?
माझा
वरती या, खडकावरती उभ्या राहा.
अरे आम्ही नग्न अवस्थेत आहे बाबा, वर कसे येऊ?
यासाठीच यासाठीच तुला सांगतोय मी, वरती या, खडकावरती उभ्या राहा आणि सूर्याला नमस्कार करा, त्याशिवाय कपडे मिळत नाही.
कपडे दे ना. वर येऊन सूर्याला नमस्कार केल्यावर लय गोड दिसायला लागली.
अगं मावशी, मागं पुढे हात लावून जा की, जा जा.
ए इकडे बघ ना, तिकडे बघ.
कपडे कसे मिळतील?
हा मग तिकडे बघ की मग.
नाही, तुझ्यावरच पाहणार मी.
का तू फोटो काढायला आलाय काय?
फोटो नाही, ये वरती.
चौ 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 कसा बघतोय, खाल्लं बघतोय बघा.
नेमका खाली बघतोय असतील काय?
ए किती हरगले बघ किती.
कापड दे बाबा.
नव तुला काय कळतं बिळतं का नाही?
का ग?
तरण्या ताट्या पुरी बघून आमची कापड येऊन झाडाला अडकावली होतीस.
बर बर.
हा हे बघा, आम्ही हाय पुरी आहे त्यांना नाव होत्यात. माझं काय म्हातारे माणसायचं झालेलं गेले, पण त्या पुरींची कापडं तेवढी ती.
हं. कपडे मिळणार नाही.
हा का दोन आणतोस काय?
कपडे पुन्हा आणतोय.
माझा मिळणार नाही म्हणतोय म्हटल्यावर.
कपडे तुम्हाला मिळणार नाही.
आपण.
अहो ऐका चतुराध्यात्म्याची कहाणी, कृष्णाने भुलवल्या यमुनेवर गवळणी. रामा रामा हो गागरी, रामा हो गागरी. ऐन दुपारी गवळण न्यारी आल्या यमुनेवरी, खुशाल सोडून दिल्या जळावर नक्षीच्या घागरी. वसने सुटली अलगद पडली ओल्या काठावरी, ठुमकीत गोपी दळात शिरल्या, उठली का शिरशिरी, उठली का शिरशिरी. गोपी नाण्यात होत्या दंग, तोच आला सका श्रीरंग. गोळा करुणी वस्त्र सारी, बसला चढुनी कळबाबरी.
अरे वा. कान्हा. आ.
मला जवळ रे तू एकांती, अजून का तुझ या खेळाचा, अजून का तुझ या खेळाचा, चंदाची कावडी रे काना चोळी लुगडी, रे काना काना रे चोळी आणि लुगडी, काना रे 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 चोळी लुगडी रे काना माझ हरे काना. आई रावयाची किमया सारी, आई रावयाची किमया सारी, लाजवंती मी भोळी फापडी, लाजवंती मी भोळी फापडी, कशी उभी काठावरती, कशी उभी काठावरती, मदनाची लाडली रे काना चोळी लुगडी, रे काना काना रे
चोळी आणि लुगडी. तेरे काना तेरी चोळी लुगडी रे काना माझ्या काना. अरे कान्हा. हात जोडिता बंधन तुटले, हात जोडिता बंधन तुटली, आता जीवाला मी पण फुटली, आता जीवाला मी पण फुटली. आत्म्याने जणू परमात्म्याला, आत्म्याने जणू परमात्म्याला अर्पण केली उडी. देरे काना चोळी लुगडी, देरे काना काना धीरे काना काना धीरे चोळी आन लुगडी.